येस न्यूज मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापूर जिल्ह्यात दिवाळीनंतर भाजप प्रवेशाचा धमाका, भाजपचे डोहाळे.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
राजकारणात कोणीच कोणाचा कायमचा मित्र किंवा शत्रू नसतो हे पुन्हा राज्यात दिसून आलंय. आपल्या बँका, आपले साखर कारखाने यासह आपले भविष्य सुरक्षित ठेवण्याचा उत्तम मार्ग म्हणजे भाजप प्रवेश असा सगळ्यांचा समज झाल्याने आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू झालंय. सोलापूर जिल्ह्यातील चार माजी आमदारांना भाजप प्रवेशाचे डोहाळे लागलेत. काँग्रेसवर नाराज झालेले दिलीप माने यांनी पक्ष सोडून भाजप प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. मोहोळ तालुक्यात उमेश पाटलांना अजित पवारांनी पुन्हा दिलेले मानाचे स्थान, त्यामुळे माजी आमदार राजन पाटील आणि यशवंत माने हे अजितदादांवर नाराज होऊन भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. माढ्याचे माजी आमदार बबनराव शिंदे यांचे विक्रम आणि रणजित या दोन्ही चिरंजीवांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली असून तेही लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. माढ्याचे शरद पवार गटाचे आमदार अभिजित पाटील यांच्याकडून अपक्ष निवडणूक लढवणारे रणजित शिंदे हे पराभूत झाले होते. एकनाथ शिंदे यांच्यावर नाराज झालेले मंत्री तानाजी सावंत यांचे बंधू प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी देखील शिवसेनेला रामराम ठोकून मुख्यमंत्र्यांचे नेतृत्व स्वीकारण्याचा निर्णय घेतलाय. दीपावलीनंतर अनेक कारखान्यांचे बॉयलर प्रदीपन सोहळे होणार आहेत. याचे निमित्त साधून वरील सर्वच कारखानदार मोळी टाकण्याच्या निमित्ताने मुख्यमंत्र्यांना बोलावून शक्ती प्रदर्शन करत भाजप प्रवेशाची साखर पेरणी करणार आहेत. त्यामुळे नोव्हेंबर महिन्यात सोलापूर जिल्ह्यात भाजप प्रवेशाचा धूमधडाका होईल असे दिसते. पालकमंत्री जयकुमार गोरे तसेच आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या माध्यमातून जिल्ह्यात एक प्रकारे ऑपरेशन लोटस सुरू झाले. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, सोलापुरातील नियोजित I T पार्कच्या संभाव्य जागेसंदर्भातचा अहवाल पाच नोव्हेंबरपर्यंत शासनाला पाठवणार. सोलापूर मुंबईपेक्षा सोलापूर गोवा विमानसेवेला मिळतोय मोठा प्रतिसाद. सोलापूर मुंबईचे तिकीट जास्त असल्याची सर्व स्तरातून ओरड. आज धनत्रयोदशी. धनत्रयोदशी हा दिवाळीतील महत्त्वाचा दिवस. आजच्या दिवशी आरोग्याची देवता मानली जाणाऱ्या धन्वंतरी देवीची केली जाते पूजा. दिवाळी सणानिमित्त सोलापूर शहरातील कायदा व सुव्यवस्था नियंत्रित राहण्यासाठी पहाटेपर्यंत नाकाबंदी. सकाळी नऊ ते रात्री दहा वाजेपर्यंत सिग्नल सुरू ठेवण्याच्या पोलीस आयुक्तांनी दिल्या सूचना. केंद्र सरकारच्या ताब्यातील रेल्वे तसेच पोस्ट यांच्यातील जागा अगोदर न घेतल्यामुळे सोलापूर शहरातील दोन उड्डाणपूल रखडल्याची जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली माहिती.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to X C N G, dual cylinder C N G technology. सर्व C N G car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता जी एस टी कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता: सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवरजवळ, होटगी road, Solapur. Mobile nine two two five one seven nine three zero one.
Reserve बँकेने निर्बंध घातलेल्या सोलापुरातील समर्थ बँकेत पाच लाखांच्या आतील दावे अर्ज भरण्यासाठी बँकेच्या विविध शाखेत झाली ठेवीधारकांची गर्दी. आमदार सचिन कल्याण शेट्टी म्हणाले, इतर पक्षातील लोक भाजपमध्ये आल्यामुळे पक्ष वाढणार असेल तर कोणी हरकत घेण्याचा प्रश्नच नाही. Solapur जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष शांतलिंग शटगार यांनी शंभर जणांची जम्बो कार्यकारिणी केली जाहीर, चौतीस जणांची उपाध्यक्ष म्हणून निवड. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, पंढरपूर कॉरिडॉरसह तीन भक्त निवासस्थाने उभारणे, सतरा रस्ते विकसित करणे, नदीवर तीन ठिकाणी पूल बांधणे असा पंढरपूरचा एकत्रित पस्तीसशे कोटी रुपयांच्या प्रकल्पाचे काम होणार सुरू. दीपावलीनिमित्त सोलापुरातील बेलाटीजवळ असलेल्या बाळूमामा मंदिरात आज धनत्रयोदशीनिमित्त होणार गणेश पूजन. आज होणार दीपदान तर उद्या होणार रक्तदान शिबिर आणि वृक्षारोपण. दिवाळी सुट्ट्यांमुळे अक्कलकोटमधील श्री स्वामी समर्थ मंदिर हे त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत वीस तास भाविकांना दर्शनासाठी राहणार खुले. दीपावली सुट्ट्यांमुळे तुळजापुरातील भवानी मातेचे मंदिर दर्शनासाठी बावीस तास भाविकांसाठी राहणार खुले. सोन्याच्या दरात पाच हजारांची घसरण. सोन्याचे दर प्रतितोळा एक लाख एकतीस हजारांवर तर चांदीचा दर एक लाख ऐंशी हजारांच्या वर. राज्यात झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना एक हजार तीनशे छप्पन्न कोटी रुपये वितरित केले जाणार. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांची माहिती.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स आमच्याकडे हार्डवेअर सेक्शनमध्ये मिळतील हेफले, हॅटिक तसेच स्टार कंपनीचे सर्व प्रकारचे hardwares, soft close drawer channel, auto hinges, door closure, concealed door closure, floor spring, kitchen accessories, door fittings, wardrobe fittings, bed fittings, gas pump सकट स्लायडिंग फिटिंग्स, विविध प्रकारचे लॉक्स. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, Naveen W I T college समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
काल बीडच्या महाएल्गार सभेतून छगन भुजबळ यांचा विखे पाटील आणि जरांगे पाटलांवर हल्लाबोल. विखे आला आणि सर्व Maharashtra मध्ये विखार पसरवून गेला. जरांगेमुळे दोन समाजात अंतर पडले असे वक्तव्य. भुजबळ वातावरण खराब करतायत, ओबीसीतूनच आरक्षण घेणार आणि मराठ्यांना देणार, मनोज जरांगेंचा पलटवार. राज्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे धरणे, विहिरी तुडुंब भरल्या असून यंदा रब्बी पिकाखालील क्षेत्र पासष्ट लाख हेक्टरपर्यंत वाढण्याचा अंदाज आहे, अशी माहिती कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. पुणे महापालिकेतील टीडीआर प्रक्रिया पूर्ण होण्यास अनेक महिने लागत होते, मात्र आता हा कालावधी नव्वद दिवसात पूर्ण करावा असे आदेश नवल किशोर राम, आयुक्त महापालिका यांनी दिलेत. एक नोव्हेंबरपासून होणार आदेशाची अंमलबजावणी. महात्मा फुले आरोग्य योजना ठरली संजीवनी. पुणे जिल्ह्यात विविध आजारांनी ग्रस्त असलेल्या शहाऐंशी हजार रुग्णांवर मोफत उपचार, दोनशे त्र्याहत्तर कोटी रुपयांचा खर्च. डॉक्टर ओमप्रकाश शेटे, अध्यक्ष, आयुष्मान भारत मिशन समिती यांची माहिती.
Kia, movement that inspires.
कर्करोग उपचारासाठी नऊ केंद्रांना मान्यता. यामध्ये नाशिक, अमरावती, पुणे, मुंबई, नागपूर, कोल्हापूर, नांदेड, चंद्रपूर आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणांचा समावेश. रुग्णांना दर्जेदार, सुलभ आणि संपूर्ण आरोग्यसेवा उपलब्ध करून देण्यासाठी हा निर्णय शासनाकडून घेण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास भावी पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी राज्य सरकारकडून दुर्गोत्सव दोन हजार पंचवीस या उपक्रमाचे आयोजन. यामध्ये युनेस्कोच्या यादीत समाविष्ट असलेल्या किल्ल्यांची प्रतिकृती तयार करून दुर्गोत्सव दोन हजार पंचवीस साठी स्कॅन करून अपलोड करण्याचे राज्य सरकारकडून आवाहन. छत्तीसगडमध्ये दोनशे दहा नक्षलवाद्यांनी त्यांच्या शस्त्रांसह आत्मसमर्पण केलं. छत्तीसगडच्या इतिहासातील हे सर्वात मोठं आत्मसमर्पण आहे. मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत देशाला नक्षलवादी मुक्त करण्याचा केंद्र सरकारचा संकल्प.
तेरा हजार कोटींच्या पंजाब बँक घोटाळ्याचा फरार आरोपी मेहुल चोक्सीला भारतात परत पाठवण्यास मंजुरी, बेल्जियम न्यायालयाकडून निकाल. पाकिस्तानने अफगाणिस्तानसोबतच्या संघर्षविरामाचा उल्लंघन करत काल रात्री अफगाणिस्तान पक्तिका प्रांतात केला हवाई हल्ला. या हल्ल्यात तीन अफगाण क्लब क्रिकेटपटूसह सतरा अफगाण नागरिक ठार.